तर मित्रांनो, इथे मी आज kashay पित आहे. ॲक्च्युली हा एक प्राचीन kadha आहे आणि दक्षिण भारतात, पश्चिम बंगालमध्ये हा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात पिला जातो. महाराष्ट्रात तसं कमी प्रमाणात सध्या पिला जातो, पण प्रत्येक प्रदेशानुसार म्हणा किंवा तिथल्या वातावरणानुसार म्हणा, ह्या कषायमध्ये जो काही मसाला पडतो तर तो प्रदेशानुसार वेगवेगळा असू शकतो. तर सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स जे आहेत ह्याच्यामध्ये, जे बेसिक असतातच, ते म्हणजे धणे, जिरे आणि मेथी. हे तीन त्याच्यामध्ये कंपल्सरी आहेतच पदार्थ. आणि मिरं म्हणा किंवा वेलची म्हणा, हे तुम्ही प्रदेशानुसार किंवा हवामानानुसार किंवा वातावरणातील बदलानुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तर इथे मी kashay बनवलेला आहे. कषायचा अर्थच काय आहे की kadha, म्हणजे हा एक प्राचीन kadha आहे. हा याचा असं एक पर्टिक्युलर जर आपण म्हणतो ना की ऑथेंटिक कषायची recipe कुठली असेल तर आम्हाला माहीत करून घ्यायला आवडेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याची कोणतीही ऑथेंटिक recipe नाही आहे. आपण आपल्या प्रदेशानुसार, आपल्या तिथल्या हवामानाच्या अंदाजानुसार आपण काय करू शकतो, त्याच्यामध्ये कमी अधिक स्पायसेस किंवा जे काही आपण मसाला वापरणार आहोत ते त्याच्यामध्ये आपण मिक्स करू शकतो. तर त्याच्यापासून आपण kashay बनवू शकतो. कोणी साखरेचा बनवतं, कोणी गुळाचा बनवतं. जसं कारण की गुळाचा बनवल्यानंतर बऱ्याच वेळा असे रिझल्ट्स येतात की आपलं जे काही दूध आहे ना ते फाटतं किंवा नासतं. त्यामुळे बरेच जण काय करतात की हा जो काही kadha आहे किंवा हा जो काही kashay आहे तो जनरली साखरेमध्ये बनवतात. पण मी आज जागरी पावडर वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या हिशोबाने किंवा आता जे काही मुंबईतलं वातावरण सुरू आहे, भरपूर पाऊस आहे, पावसाळी वातावरण आहे, घसे पकडलेले आहेत सगळ्यांचे, सर्दी झालेली आहे, खोकला येतोय आणि खूप viral सुरू आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी बरेच असे मसाले घातलेले आहेत ज्याने आपल्या घशाला थोडासा आराम भेटेल. तर मिरं गेलेला आहे, लवंग घातलेला आहे आणि मेथी आहे, ज्यांनी उष्णता थोडीशी शरीरामध्ये यावी. आणि आता कसं पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे आपल्याला पचनाचे भयंकर त्रास होत आहेत, पचन होतच नाही आहे काही केल्या, म्हणून त्याच्यामध्ये बडीशेप आहे, जिरा आहे, धना आहे, तर ह्या सगळ्यांचं मिक्सचर देखील मी याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजेच काय की kashay ही एक पर्टिक्युलर ऑथेंटिक recipe नाही बनवू शकत, ती आपल्या प्रदेशानुसार, आपल्या आवडीनिवडीनुसार आपण त्याच्यामध्ये कमी अधिक मसाले घालू शकतो आणि हा kashay आपण एन्जॉय करू शकतो. तर इथे मी आजच्या या वातावरणाला अनुसरून, म्हणजे बाहेर भरपूर पाऊस सुरू आहे आणि घसे पकडलेले आहेत, सर्दी सुरू आहे, तर ते त्याला थोडंसं रिलीफ म्हणून मी आज हा पदार्थ बनवलेला आहे. हा एक प्राचीन काढाच आहे आणि जनरली हा दुधामध्ये आणि पाण्यामध्ये असा बनवला जातो. म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त आणि त्याच्या निमपट आपण दुधाचं प्रमाण घ्यायचं, तर अशा प्रमाणात हा kadha बनतो आणि त्याला आपण kashay असे म्हणतो. तर याचा मुळातच अर्थ आहे ज्याला कढवून कढवून केलेला हा एक द्रव्य पदार्थ आहे आणि म्हणूनच त्याला kadha असं देखील संबोधलं गेलेलं आहे. तर भरपूर इन्फॉर्मेशन झाली. मी आता निम्मा अर्धा तर संपवलेला आहे माझा हा kashay. आता थोडंसं जे राहिलेलं आहे ते मी असं संपवेन. अप्रतिम लागतो, घशाला पूर्ण आराम मिळतो आणि भरपूर मसाले असल्यामुळं एक तोंडाला चव येते आणि गरम गरम कडक कडक प्यावा हा. आणि भरपूर आटवल्यामुळे याच्यामध्ये जो अर्क उतरलेला आहे ना, मसाल्यांचा म्हणा किंवा बडीशेपचा स्वाद म्हणा, जिऱ्याचा स्वाद म्हणा, मिऱ्याचा एक स्पायसीनेस ह्याच्यामध्ये आलेला आहे. आणि अशा रीतीने माझा हा संपलेला आहे जे काही kashay आहे तो. तर आता recipe आपण कशी करावी, काय करावी हे आता आपण पाहूयात. हे पेंटिंग मी ऑलरेडी youtube वर टाकलेलं आहे माझ्या चॅनलवर. आषाढी एकादशी निमित्त मी टाकलेलं होतं. असंच काढायचं म्हणून मी हे पेंटिंग काढलं होतं, पण ते खूपच छान आहे आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमागे आता हे एक वॉलपेपर म्हणून उपयोगाला येईल आणि रोज उठल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन होत राहील. छान वाटलं. असा एखादा कॉर्नर असावा घरात जिथे आपणच काहीतरी एक आर्ट आपल्या मनापासून, आपल्या हृदयापासून आपण एखाद्या भिंतीवरती सजवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्या अनेक मुमेंट्स आहेत, अनेक मेमरीज आहेत, एक प्रकारचा एक विचार आहे ह्या प्रत्येक पेंट मागे किंवा ह्या प्रत्येक आर्ट मागे. तर जेव्हा पण इथे आपण बसू तर ते त्यावेळेसचे ते क्षण, त्यावेळेसचे ते मुमेंट्स म्हणा किंवा ते मेमरीज म्हणा, ते सगळं इथे बसले की आठवतं. आणि हातात असा एक kashay किंवा एखादा मस्त आल्लं मारलेला सुंदरसा चहा असलं की काही लागत नाही. चला तर मग आता पाहूयात हे kashay बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि नेमकी प्रोसिजर काय आहे. आता ह्याच्यामध्ये सुंठ वापरण्याच्या ऐवजी तुम्ही कधी कधी घरामध्ये आपल्या अवेलेबल सुंठ असतं नसतं, किंवा कधी कधी काय होतं की हा आता kadha सदृश kashay असतो, त्यामुळे तो फार कमी प्रमाणात लोकांकडून पिला जातो. तर भरपूर करून ठेवायचं म्हटलं तरी मुश्किल, आणि करायचं तर असते, प्यायचं तरी असते, होय की नाही. तर मग मी आलं वापरलेलं आहे त्याच्यामध्ये, जे घरात असतंच असतं प्रत्येकाच्या.
तर अद्रक वापरून मी हा kashay बनवलेला आहे. खूप सोपा आहे, अगदी घरातल्या किरकोळ साहित्यांमधून तुम्ही येता जाता अगदी 2 मिनिटात हा kashay बनवू शकता. चला तर मग पाहूयात आता ह्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि काय काय प्रोसिजर आहे. जर तुम्ही कशायची पावडर तयार करून ठेवला असणार असाल तर ती स्टोअर कशी करायची. तर चिनी मातीचं भांडं असू दे, काचेचं भांडं असू दे किंवा स्टीलचं भांडं असू दे, जे एअरटाईट असावं, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे अगदी महिन्यापर्यंत रेफ्रिजरेट करू शकता किंवा बाहेरही ठेवू शकता. फक्त भाजण्याची जी प्रोसेस आहे ना ती परफेक्ट असली पाहिजे, कारण की जरा जरी पाण्याचा अंश जर त्याच्यामध्ये राहिला तर पावडर आपली खराब होऊ शकते. कारण की वातावरण हल्ली दमट आहे, पावसाळी आहे, त्यामुळे जो काही हवेमध्ये ड्रायनेस हवा आहे ना तो नाही आहे. त्यामुळे जे काही आपण बनवल तर ते कमी क्वांटिटीमध्ये बनवू किंवा ते रेफ्रिजरेट करू किंवा त्याची भाजण्याची जी मेथड आहे ना ती अतिशय चांगल्या रीतीने करू. ती पद्धत भाजण्याची जी पद्धत असते ना ती अतिशय चांगली करायची किंवा चांगली ठेवायची त्या प्रत्येक मसाल्याची. त्यामुळे काय होतं की त्यातला जो काही वेटनेस आहे त्या मसाल्यांमध्ये, जे काही पाण्याचा अंश असेल तो पूर्ण ड्राय होईल आणि तो कुठला देखील चांगला जाईल मिक्सरवरती आणि तो बरेच दिवस आपण स्टोअर करू शकतो. तर चला मग आपण आता पाहूयात याची प्रोसिजर. तर सगळ्यात पहिल्यांदा पातेल्यामध्ये आपण 2 कप पाणी घेऊयात आणि त्याच्यामध्ये 1 कप दूध ओतूयात आणि आपल्या आवडीनुसार कमी, आपल्याला जसं गोड आवडतं तसं मी इथे जॅगरी पावडर म्हणजे गुळाची पावडर मी वापरत आहे. तर मी 2 चमचे ते 1.5 चमचे मी इथे टाकलेली आहे. आता पाहूयात kashay मसाल्यासाठी आपल्याला काय काय खडे मसाले लागतात. तर इथे तुम्ही पाहताय एक इलायची घेतलेली आहे, 1 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, अर्धा टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, आलं मी ठेचून घेणार आहे, आयत्या वेळी मी ते टाकणार आहे आणि तुम्ही सुंठ पावडर देखील याच्यामध्ये वापरू शकता. त्याच पद्धतीने इथे मेथी, लवंग, मिरे, जिरा आणि हळद हे आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात पहिला काय करूयात, हे सगळे खडे मसाले अगदी त्याचा सुवास अख्ख्या घरभर पसरत नाही ना इथपर्यंत ते आपण मस्त भाजून घेऊयात आणि भाजून लगेच आपण त्याची काय करून घेऊयात, पूड करून घेऊयात.
तोपर्यंत एकीकडे आपण ह्या गूळ मिसळलेल्या पाणी आणि दुधाच्या मिश्रणात 1 टीस्पून इतकं काय करूयात, हळदी घालूयात आणि गॅसवर ठेवून ते गूळ वितळेपर्यंत आपण एक उकळी त्याला आणून देऊयात. एकीकडे आले ठेचून घेऊन जे काही आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे ना सगळ्या खड्या मसाल्यांचं, ते आपण आता मिक्सरला अगदी बारीक पूड करून घेऊयात. दूध ऑलरेडी माझं उकळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं हे जे काही पावडर आहे ना आपण केलेली kashay पावडर ती घालूयात आणि ठेचलेलं आलं हे सगळं घालून अजून आपण याला <clears throat> 2 उकळी आणून देऊयात, 2 ते 3 उकळी आणून देऊयात. तर तुम्ही पाहताय आपला जो काही हा kashay आहे हा अतिशय चांगल्या रीतीने इथे बनलेला आहे आणि हा एकदम कडक कडक प्यावा म्हणजे घशाला एक शेक बसतो. तर चला तर आता ही राहिलेली जी kashay पावडर आहे ती आता स्टोअर कशी करायची हे पाहूयात. तर तुम्ही काचेचा डबा किंवा एअरटाईट काचेचा म्हणा किंवा स्टीलचा म्हणा किंवा असे चिनी मातीचे जे काही एअरटाईटवाले डबे असतात किंवा भरण्या असतात ना, तर अशा भरण्या आपण हे असे जे काही आपण चहा मसाला वगैरे करून ठेवतो तर ते स्टोअर करण्यासाठी वापरू शकतो. तर इथे मी मटका कुल्फी मी आणली होती, बरेच दिवसांपूर्वी आणली होती. तर त्याचं जे काही हे चिनी मातीचं जे मटका आहे ना तो असाच पडून होता आणि माझं kashay पावडर देखील कमी आहे, तर मी ती याच्यामध्ये स्टोअर करत आहे.